काय करू मी आता? काय करू देवा?
या अशी परिस्थिती झालेली आहे. तर या शासनाने लवकरात लवकर या आठ दिवसात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
पासपोर्ट गेले, काय करू?
ओला दुष्काळ नाहीतर खुर्च्या खाली करा.
वयस्कर मोठी माणसे आणि सरकारी स्टॅटिस्टिकल डाटा असं सांगतो की महाराष्ट्रात गेल्या सत्तर वर्षांत असं कधीच घडलं नाही, ते घडत आहे. दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस पासून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अवकाळी झालेल्या पावसामुळे आणि महापुरामुळे जवळपास राज्यातील चौतीस लोक मृत्युमुखी पडली आणि त्यातील दहा लोक गेल्या अठ्ठेचाळीस तासांतच मरण पावली आहेत. हजारो जनावरे वाहून गेली.
नासाडा झाला पहा, जवळजवळ शंभर दोनशे एकर जमीन खरडून गेली.
जवळपास पन्नास लाख हेक्टर शेतजमीन आणि त्यातील पिके वाहून गेली. शेतकऱ्यांच्या जवळपास सगळ्याच पिकांची नासधूस झाली. इतकं भयंकर निसर्गाचं रौद्ररूप जणू सात समुद्र गिळून घेण्यासाठीच तयार आहे. जणू निसर्गाने ठरवलंय महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी आणि मजुरांना मुळासकट नष्ट करून टाकावं. म्हणूनच कवी वैभव फाटक आपल्या प्रलय कवितेतून लिहितात की काय सांगू बाबा तुला विपरीत झालं, जे काय होतं समज नियतीनं नेलं, पावसाचा अतिरेक तुडुंब हे नदी नालं, मग आला महापूर सारं गाव हे वाहलं. कालपासून सरिताजी सखी वाणी होती, आज मात्र केली तिने आयुष्याची माती. काल आणि आज मंदी एकच होता फरक, काल होता स्वर्ग ज्याचा आज झाला नरक. पण तरीही शेतकरी, कष्टकरी, कामगार रात्रंदिवस लढतो आहे. त्याचा निसर्गाशी न संपणारा संघर्ष तो गडद काळ्या रात्री विजांच्या कडकडाटात देखील न थकता पूर्ण करीत आहे. आणि अशा या परिस्थितीत त्याची भेट घ्यायला कोणी नेते येतील, सरकारी अधिकारी येतील, मीडिया येईल आणि चुकून चुकून त्याला सरकारी जॉब विचारतील, तेव्हा घराची अवस्था, घरात घुसलेलं पाणी आणि आणि खायच्या भाकरीपुरतं देखील मीठ आणि पीठ नशिबी नसलेला तो हातबल शेतकरी राजा, तो चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेला शेतमजूर त्यांचा हुंदका दाटून आल्याशिवाय मात्र राहत नाही. त्यांच्या अश्रूंना फुटणारे बांध या महाराष्ट्रातील भयानक परिस्थितीबद्दल सर्व काही व्यक्त करतात. पण तरीही मायबाप या कष्ट करून
तीन मागण्या आहेत.
पंच्याऐंशी रुपये गुंठा देत असाल तरी भीक आम्हाला नको आहे.
सरकारने या मागण्या तात्काळ लवकरात लवकर मंजूर कराव्या.
शंभर टक्के विनाअट कर्जमाफी झालीच पाहिजे.
हाती आता किती सरकारी मदत लागेल, त्यांना किती भरपाई मिळेल, यात मात्र मोठ्या प्रमाणात शंकाच निर्माण होते. म्हणूनच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहून ठेवलं आहे की ही न्यायव्यवस्था देखील काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, माझी व्यथा मी मांडू कोणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. नमस्कार मित्रांनो, मे महिन्याच्या मध्यापासून ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रात पावसाने थैमान घातलेले आहे. या मोठ्या प्रमाणात पडत्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरले, शेतकऱ्यांची शेतं पाण्याने तुडुंब भरले, लोकांची घरे पाण्यात वाहून गेले, कित्येक घर बुडाले, त्याचबरोबर उभं पीक वाया गेलं, बंधारे तळे त्यांच्या ठरलेल्या क्षमतापेक्षा जास्त तुडुंब भरले आणि नद्यांनी महापुराचे रौद्ररूप धारण केले. महाराष्ट्रात हाहाकार उडाला, कित्येक जिल्हे, कित्येक तालुके आणि कित्येक गाव पाण्याखाली गेले. महापूर रस्त्यांवर आला, महापूर महामार्गांवर आला. पण प्रश्न हा निर्माण होतो की महाराष्ट्रात नेमकं कुठं कुठं पावसाची अतिवृष्टी झाली आणि महापुराचे फटके बसले.
परभणी जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि त्यातल्या त्यात जायकवाडी आणि माजलगाव धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने गोदावरीला अभूतपूर्व पूर आलाय. आपण बघू शकतो, मी सध्या पाथरी तालुक्यातील रामपुरी शिवारात आहे आणि हे रामपुरी शिवार.
महापुराने महाराष्ट्रात नेमकं कुठं कुठं आपलं थैमान घातलं आहे आणि नेमकं कोणत्या नदीला कोणत्या धरणामुळे पूर आला आणि नेमकी कोणती गावं बुडाली, हा मात्र एक मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याचा भौगोलिक नकाशांच्या सहाय्याने सविस्तर आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम पाहूयात आपल्या भारताची प्रादेशिक रचना किंवा प्राकृतिक रचना कशी आहे, कारण प्राकृतिक रचनेमुळे निसर्गावर आणि हवामानावर परिणाम होत असतो, अर्थातच आपल्यावर देखील याचा परिणाम होतोच. म्हणून या ठिकाणी प्राकृतिक रचनेचा अभ्यास करणे महत्त्वाचे असतं. ते एकूण पाच प्राकृतिक विभाग त्यांच्या भूगोल रचनेनुसार केलेले आहेत. नंबर एक, उत्तरेकडील पर्वतमय प्रदेश. नंबर दोन, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. नंबर तीन, भारतीय पठारी प्रदेश. नंबर चार, किनारी मैदानी प्रदेश आणि नंबर पाच, भारतीय बेटे. आता यांना थोडं सखोलपणे पाहू. नंबर एक, उत्तरेकडील पर्वतमय प्रदेश. भारताच्या उत्तर आणि पूर्व भागात पर्वतीय प्रदेश आहे. यामध्ये हिमालयांच्या डोंगररांगा आणि इतर पर्वतांच्या डोंगररांगांचा समावेश होतो. याचा विस्तार जम्मू आणि काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत आहे. या पर्वतरांगा बऱ्याच ठिकाणी बर्फाने झाकल्या गेलेल्या आहेत, म्हणूनच या प्रदेशात अनेक नद्या उगम पावतात आणि त्या नद्यांच्या खनन कार्यामुळे त्या ठिकाणी अनेक दऱ्या निर्माण झालेल्या आहेत. पूर्व हिमालयातून अनेक नद्या दक्षिणेकडे वाहत येतात. याच हिमालयन पर्वतरांगांमुळे उत्तरेकडून येणारे थंड वारे अडवले जाते. यामुळे या वाऱ्यांपासून भारतीय प्रदेशांचे रक्षण होते. नंबर दोन, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. उत्तरेकडील पर्वतमय प्रदेश आणि भारतीय पठारी प्रदेशाच्या मध्ये उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आहे. हिमालयात उगम पावणाऱ्या नद्यांनी वाहून आणलेल्या नद्यांच्या गाळामुळे हा प्रदेश तयार झालेला आहे. हा प्रदेश मुख्यतः सतलज आणि गंगा नदी व त्यांच्या उपनद्यांच्या गाळापासून तयार झालेला आहे.
नंबर तीन, भारतीय पठारी प्रदेश. हा प्राकृतिक विभाग विस्ताराने सर्वात मोठा आहे. पठाराचा बहुतांश भाग सपाट आहे, तरी काही पर्वतांच्या रांगा या पठारांवर दिसून येतातच. नर्मदा आणि शौन नद्यांमुळे या भारतीय पठाराचे दोन भागात विभाजन होते. अ उत्तर भारतीय पठार व ब दक्षिण भारतीय पठार. उत्तर भारतीय पठारावरून चंबळ, सिंध, बेटवा आणि केन या नद्या उत्तरेला वाहतात. तसेच दक्षिण भारतीय पठार म्हणजे सह्याद्री सातपुडा पर्वतरांगा व पूर्व घाट यांच्या दरम्यानचा हा भाग होय. याच दक्षिण भारतीय पठारास दख्खनचा पठारही म्हणतात. म्हणजेच याच महाराष्ट्र पठाराचा उतार पूर्वेकडे आहे. या पठारावर अजिंठा, बालाघाट, महादेव या डोंगररांगा आहेत. महाराष्ट्र पठारावरील काळी मृदा ही कापसाच्या पिकासाठी अत्यंत उपयोगाची ठरते, म्हणून येथे मोठ्या प्रमाणात कापसाचे पीक घेतले जाते. नंबर चार, किनारी मैदानी प्रदेश. या प्रदेशाचे पूर्व किनारी प्रदेश आणि पश्चिम किनारी प्रदेश असे दोन भाग होतात. पूर्व किनारी प्रदेश हे बंगालच्या उपसागराच्या कडेला आहे. हा प्रदेश अनेक नद्यांच्या त्रिभुज प्रदेशाने बनलेला आहे. महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी इत्यादी नद्यांचा यात प्रामुख्याने समावेश आहे. पश्चिमी किनारी प्रदेश या भागातील नद्या वेगाने वाहतात. हा प्रदेश अरबी समुद्राच्या कडेला आहे. नंबर पाच, भारतीय बेटे. अरबी समुद्र बंगालच्या उपसागरातील काही बेटांचे समूह भारतीय प्रदेशाचे भाग आहेत. अरबी समुद्रातील बेटाच्या समूहाला लक्षद्वीप असेही म्हणतात. यावरून आपल्याला हे समजते की महाराष्ट्र हा भारतीय पठाराच्या दक्षिण भारतीय पठारावर वसलेला आहे. तसेच महाराष्ट्र भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील एक महत्त्वाचे राज्य आहे. याचाच अर्थ असा होतो की महाराष्ट्र हे अरबी समुद्राच्या कडेला वसलेले एक राज्य आहे. आता यापुढे आपण पाहूयात महाराष्ट्राची प्रादेशिक रचना किंवा महाराष्ट्राचा प्रदेश नेमका कसा आहे आणि कसा विभागलेला आहे. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. म्हणूनच महाराष्ट्र हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील तिसरे मोठे आणि महत्त्वाचे राज्य आहे. कारण भारताच्या संपूर्ण क्षेत्रफळापैकी नऊ पॉईंट छत्तीस टक्के प्रदेश हा फक्त एकट्या महाराष्ट्राने व्यापलेला आहे. त्याचबरोबर लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे जर पाहिलं तर महाराष्ट्र हा सातशे वीस किलोमीटर लांब आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे पाहिलं तर रुंदी आठशे किलोमीटर आहे. एवढा बलाढ्य हा आपला महाराष्ट्र आहे आणि म्हणूनच प्राकृतिक किंवा भौगोलिक दृष्टीने अभ्यासलं तर हा महाराष्ट्र पाच प्राकृतिक विभागात विभागला गेलेला आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि त्यांच्या भौगोलिक स्थानानुसार वेगवेगळ्या पाच प्राकृतिक विभागात विभागले गेले आहेत. ते पाच विभाग म्हणजेच कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ. आता हे महाराष्ट्राचे पाच प्राकृतिक विभाग थोडे सविस्तररित्या पाहू. त्यामध्ये नंबर एकचा प्राकृतिक विभाग आहे कोकण. त्याच्यात महाराष्ट्राचे सात जिल्हे समाविष्ट आहेत. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. कोकण हा महाराष्ट्राचा पश्चिम किनारपट्टीचा भाग आहे. हे बघा आपल्या सह्याद्री पर्वतरांगा आणि या सह्याद्री पर्वतरांगांच्या पश्चिमेकडे अगदी अरबी समुद्राच्या किनारी हा कोकण विभाग वसलेला आहे. हे क्षेत्र अतिवृष्टीचे क्षेत्र म्हणून ओळखले जाते. पुढे नंबर दोन पश्चिम महाराष्ट्र. यामध्ये महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांचाच समावेश आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक आणि अहिल्यानगर. हा विभाग सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील आणि मराठवाड्याच्या पश्चिमेकडील भाग आहे. हा प्रदेश भारतातील सर्वात विकसित सुप्रदेशांपैकी एक मानला जातो, कारण येथील सुपीक जमीन आणि सिंचनामुळे शेती आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे. कृष्णा, भीमा, सीना आणि गोदावरी यांसारख्या नद्यांनी हा प्रदेश वेढलेला आहे. नंबर तीनचा प्रदेश म्हणजे मराठवाडा. यामध्ये आठ जिल्ह्यांचा समावेश होतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, हिंगोली, लातूर आणि नांदेड. मराठवाडा हा प्रदेश गोदावरी नदीच्या खोऱ्यात वसलेला आहे. या प्रदेशाचा तीस टक्के भाग पर्जन्य छायेत येतो. म्हणजेच या प्रदेशात सह्याद्रीच्या पर्वतरांगांमुळे मान्सून वारे ओलांडून गेल्यानंतर खूप कमी पाऊस पडतो. म्हणून हा भाग कोरडा व दुष्काळग्रस्त भाग म्हणतो. येथे कोरडवाहू शेतीचे प्रमाण नव्वद टक्क्यांवर आहे. पुढे नंबर चारचा प्रादेशिक विभाग म्हणजेच खानदेश होय. यात तीन जिल्ह्यांचा समावेश होतो, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. हा प्रदेश महाराष्ट्राच्या उत्तरेकडे आहे. तो तापी नदीच्या खोऱ्यात वसलेला आहे. खानदेशातील हवामान तीव्र असते. हिवाळा थंड आणि उन्हाळा उष्ण असतो, तर पाऊस कमी प्रमाणात पडतो. आणि शेवटी पाहूयात विदर्भ प्रादेशिक विभाग. यात महाराष्ट्रातील अकरा जिल्हे समाविष्ट आहेत. त्यात अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर हे जिल्हे आहेत. विदर्भ हा महाराष्ट्राचा पूर्वेकडील प्रदेश आहे. उर्वरित महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भाची आर्थिक उन्नती कमी आहे, कारण विदर्भाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेतीप्रधान आहे. या प्रदेशात कापूस, संत्रे आणि सोयाबीन ही उत्पन्न देणारी प्रमुख पिके आहेत. मित्रांनो, इथपर्यंत या व्हिडिओमध्ये आपण भारताचे प्राकृतिक विभाग व भारताच्या प्राकृतिक नकाशात महाराष्ट्राचे स्थान नेमकं कुठं आहे ते पाहिलं.
त्याचबरोबर महाराष्ट्राचा प्राकृतिक नकाशा व महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग ही आपण पाहिले, कारण हे बदलतं हवामान आणि पावसाची कमतरता व तीव्रता या प्राकृतिक स्थित्यांवर मोठ्या प्रमाणात आधारलेले असते. तर मित्रांनो, आजच्या या महापूर भाग एकच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात आणि लवकरच भेटूयात महापूर भाग दोन मध्ये, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यांवरील बंदरे पाहणार आहोत. आणि त्यानंतर मग आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागांविषयी आणि पूरग्रस्तांविषयी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.